हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 54वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 54. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, भक्त्या तु अनन्यया शक्य अहम एवं विधो अर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्त्वेन प्रवेष्टुम च परं तप. भाषांतर. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. तर 52व्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच्या द्विभुज रूपाच्या सुदुर्दर्शम गुणाबद्दल अर्जुनाला सांगितलं. आपण 52वा श्लोक वाचूया. त्यामध्ये भगवंत म्हणत आहेत, श्री भगवान उवाच सुदुर्दर्शम इदं रूपम दृष्टवान असि यत् मम देवा अपि अस्य रूपस्य नित्यं दर्शनकांक्षिणः. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू जे माझे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. तर असं भगवंतांचं द्विभुज श्याम सुंदर रूप अर्जुनासमोर आहे आणि ते कशा रीतीने सुदुर्दर्शम आहे, दर्शन घेण्यासाठी अतिशय दुष्कर कठीण आहे हे भगवंतांनी सांगितलं. आणि 53व्या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणाले, ना अहं वेदे न तपसा न दानेन न च इज्जया शक्य एवं विधो द्रष्टुं दृष्टवान असि माम यथा. तुझ्या दिव्य चक्षूंद्वारे तू जे रूप पाहत आहेस ते केवळ वेद अध्ययनाने, कठोर तपाने, दानाने किंवा पूजेने जाणणे शक्य नाही. या साधनांद्वारे कोणीही मला माझ्या मूळ स्वरूपामध्ये पाहू शकत नाही.
तर अशा प्रकारे भगवंतांनी सांगितलंय की केवळ एखाद्या व्यक्तीने वेद अध्ययन, कठोर तप, दान किंवा पूजा केली आणि हीच केवळ कार्य केली तर त्यामुळे मला जाणणं शक्य नाहीये. आणि आता भगवंत या 54व्या श्लोकामध्ये समजवत आहेत की हे द्विभुज रूप आहे ते कुणाला पाहणे शक्य आहे ते. तर शब्दशः अर्थ बघूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत भक्त्या तू अनन्यया शक्य. तर भक्त्या म्हणजे भक्तीने, तू तू म्हणजे काय, परंतु. तर हा परंतु शब्द इथे का बरं दिला आहे, तर तो 53व्या श्लोकाच्या संबंधात आहे. जसं 53व्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं की असं असं केल्याने मला जाणणं शक्य नाहीये, परंतु आता 54व्या श्लोकात सांगता आहेत की परंतु काय परंतु, तर तू या शब्दाचा अर्थ कळलाय पहिल्या ओळीतला दुसरा शब्द. भक्त्या अनन्यया म्हणजे भक्तीने, कशी भक्ती, अनन्य भक्ती. तर भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती शब्दशः अर्थात लिहिलाय बघा, सकाम कर्म आणि तार्किक ज्ञानाने रहित अशी भगवंतांची शुद्ध अनन्य भक्ती. पुढे आहे शक्य अहम एवं विधो अर्जुना. तर शक्य म्हणजे काय, शक्य आहे. अहम एवं विधो, तर भगवंत म्हणता आहेत याप्रमाणे मी अर्जुना, हे अर्जुना पहिल्या ओळीतला शब्द शेवटचा शब्द आहे. तर पहिल्या ओळीत आपण हे जाणलंय की भगवंत म्हणतायत की हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर आहे, उभा आहे, तसे मला केवळ अनन्य भक्तियोगानेच जाणणे शक्य आहे. तर एवढं आपण समजलं आहे. तर इथे जे एवं विधो याप्रमाणे, तर याप्रमाणे म्हणजे जसे भगवंत अर्जुनाच्या समोर आहेत ते भगवंतांचं स्वरूप आहे, तसंच्या तसं जाणणं केवळ अनन्य भक्तियोगानेच शक्य आहे. तर भगवान श्रीकृष्णांना जाणण्याचा विधी सांगताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या 54व्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत म्हणता आहेत, ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन, म्हणजे सर्वप्रथम माझ्या तत्वाबद्दल श्रवण करायला हवं, जाणून घ्यायला हवं, त्यानंतरच द्रष्टुम भगवंतांना पाहता येते. आणि पुढे शब्द आहेत प्रवेष्टुम च परम तप. तर प्रवेष्टुम च परम तप, परम तप हा शब्द आहे शत्रूला अतिशय ताप देणारा असा हा अर्जुन आहे. म्हणून अर्जुनाचं एक नाव आहे परमतप, किंवा एखाद्या शूर योद्ध्याला असं परमतप म्हटलं जातं. प्रवेष्टुमच परमतप, तर ह्याचा अर्थ काय आहे या दुसऱ्या ओळीचा? तर आपण जर भाषांतराची शेवटची ओळ बघितली तर भगवंत म्हणतात केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. तर हे जे आहे की याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस, तर हे कसलं भाषांतर आपण वाचलं? प्रवेष्टुम. तर ह्याविषयी मायावादी लोक आहेत ते काय म्हणतात या श्लोकाचा अर्थ देताना? ते म्हणतात की प्रवेष्टुम म्हणजे याने मनुष्य भगवंतामध्ये प्रवेश करतो. अशा रीतीने ते चुकीचा अर्थ सांगता आहेत. खरा अर्थ काय आहे? भगवंत म्हणताहेत की याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकेल. मात्र हे जे मायावादी तत्वज्ञानी आहेत ज्यांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून ज्ञान घेतलेलं नाहीये आणि त्यामुळे ते या विविध संस्कृत शब्दांचे स्वतःच्या मनाला वाटेल तसे अर्थ लावत असतात. तर या संपूर्ण श्लोकाचा अर्थ जो आहे तो नीटपणे काय आहे हे समजण्यासाठी कुणीही मानसिक तर्क वितर्क करून चालणार नाही. तर आपण सगळे आहोत, आपण आता भक्ती करतो आहोत. श्रील प्रभुपादांनी या भगवद्गीतेवर ही तात्पर्य लिहिली आहेत, ती वाचतो आहोत. तर आपण खूप भाग्यवान आहोत. का? कारण साक्षात भगवान श्रीकृष्णांकडून ब्रह्माजींनी आध्यात्मिक ज्ञान घेतलं आणि पुढे ब्रह्मसंप्रदाय सुरू झाला आणि गुरु शिष्य परंपरेत हे ज्ञान आहे ते आपल्याला या पुढच्या पिढीला प्राप्त होत आहे. आपण ही भगवान श्रीकृष्णांपासून जे ज्ञान ब्रह्माजींना मिळालं आणि पुढे गुरु शिष्य परंपरा कशी पुढे गेली हे जाणून घेऊया. आपण थोडंसं मागे जाऊया. जो पहिला अध्याय सुरू होतो माझ्या इथे ह्या भगवद्गीतेच्या 29 पानावर अध्याय पहिल्याचा पहिला श्लोक आहे आणि त्याचा आधीचा हे पान आहे 28 पान, तिथे गुरु शिष्य परंपरा दिली आहे आणि तिथे एक आकडा आहे, त्यात लिहिलं आहे, तिथे आहे श्रीकृष्ण, दुसरं आहे ब्रह्माजी. म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्माजींना ज्ञान दिलं आणि पुढे ब्रह्माजींनी नारद मुनींना, नारद मुनींनी व्यासदेवांना, अशी गुरु शिष्य परंपरा पुढे पुढे आली. आणि आपण शेवटचं नाव बघतो आहोत, 32वां नाव, ती आहे AC Bhaktivedanta Swami Prabhupada म्हणजे अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद, ज्यांना आपण रोज नमन करतो आणि हे भगवद्गीतेचा अभ्यास करतो आहोत, त्यांनी ह्या ग्रंथ लिहिला आहे. भगवद्गीतेच्या श्लोकांवर त्यांनी ही सगळी तात्पर्य लिहिलेली आहेत. तर या गुरु परंपरेद्वारे श्रील प्रभुपादांनी जे भगवान श्रीकृष्णांनी दिलेलं ज्ञान आहे तेच दिलेलं आहे. म्हणजे इथे आपण भगवद्गीतेचं नाव वाचतो आहोत, भगवद्गीता जशी आहे तशी. इंग्रजीत ह्याचं नाव आहे भगवद्गीता ॲज it is, हिंदीमध्ये म्हणतात भगवद्गीता यथारूप. तर जे भगवंतांनी सांगितलं आहे तेच गुरु शिष्य परंपरेद्वारे पुढे वैदिक शास्त्र श्रील प्रभुपादांनी दिलेलं आहे. हे श्लोक समजवताना श्रील प्रभुपादांनी जे जे वरिष्ठ वैष्णव आचार्य होऊन गेले आहेत गुरु शिष्य परंपरेतील, त्यांनी लिहिलेल्या तात्पर्यांचा, प्रवचनांचा उपयोग केलेला आहे. तर आपण जाणलं आहे की हे जे उपदेश आहेत भगवंतांचे ते लिहिताना श्रील प्रभुपादांनी त्याच्यावर तात्पर्य लिहिताना कोणतेच तर्क वितर्क केलेले नाहीयेत, कोणत्याच कल्पना केलेल्या नाहीयेत. आधीचे जे सर्व आचार्य, पूर्ववर्ती आचार्य होऊन गेले, त्यांनी या ग्रंथांवर म्हणजे भगवद्गीता आहे, श्रीमद भागवतम आहे, ह्यावर संस्कृतमध्ये तात्पर्य लिहिली आहेत. आणि श्रील प्रभुपाद आहेत ते संस्कृतमध्ये खूप हुशार आहेत आणि त्यांनी आपल्या गुरूंकडून हे सगळं वैदिक शास्त्र शिकलेलं आहे. तर मग श्रील प्रभुपादांनी काय केलं, हे जे भगवद्गीतेचे श्लोक आहेत त्यांना तात्पर्य लिहिलं इंग्रजी भाषेमध्ये. तर ही तात्पर्य लिहिताना श्रील प्रभुपादांनी प्रमुखतः एक जे आचार्य होऊन गेले श्रील बलदेव विद्याभूषण, त्यांनी या भगवद्गीतेवर टीका लिहिली आहे. त्याचं नाव आहे गीताभूषण टीका. या ग्रंथाचा संदर्भ श्रील प्रभुपाद नेहमीच घेतात आणि आपण सुद्धा हा ग्रंथ समजून घेताना श्रील बलदेव विद्याभूषण यांची टीका आहे ती वाचतो. तर आत्ताच जी आपण गुरु शिष्य परंपरा पाहिली त्यामध्ये हे जे श्रील बलदेव विद्याभूषण आहेत त्यांचं नाव आहे 28वं. तर ते आपण पाहू शकतो. 28 नाव आहे, 28वं नाव आहे ते आहे, कंसात लिहिलं आहे ते बलदेव विद्याभूषण आणि पुढे जगन्नाथ लिहिलं आहे तर ते आहेत जगन्नाथदास बाबाजी महाराज. तर अशा रीतीने हे जे बलदेव विद्याभूषण आहेत त्यांनाच श्रील प्रभुपादांनी ही भगवद्गीता आहे, हे जे ग्रंथ आहे तो अर्पण केला आहे. तर आपण भगवद्गीता पुठ्ठा उघडतो पहिला आणि पहिली दोन पानं जेव्हा पुढे करतो तेव्हा आपल्याला पाचव्या पानावर समोर दिसतं समर्पण आणि तिथे लिहिलं आहे, वेदांत तत्वज्ञानावर सुंदर गोविंद भाष्य लिहिणारे श्रील बलदेव विद्याभूषण यांना समर्पित. तर श्रील प्रभुपादांनी हा जो ग्रंथ आहे तो श्रील बलदेव विद्याभूषण यांना समर्पित केला आहे. तर आपण एवढं जाणून घेतलं आहे की श्रील प्रभुपादांनी जी काही ही तात्पर्य लिहिली आहेत ती आपल्याला विविध आचार्यांच्या टीकांचे, तात्पर्यांचे संदर्भ वगैरे दिले आहेत, वैदिक ग्रंथांचे संदर्भ दिलेले आहेत. तर आपण या 54व्या श्लोकाचे शब्द जाणून घेत आहोत. विविध आचार्यांनी ह्यावर प्रवचन दिली आहेत, त्यावरून आपण थोडा हा श्लोक आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.